नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. नांदुरा नगरीचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री विलास पाटील यांच्या मार्गदर्शनात अवैध दारू विक्रीत करणाऱ्यावर मोठी कारवाई. आज दिनांक 17/5/2025 रोजी नांदुरा पोलिसांकडून दारूबंदी कायद्यांतर्गत करण्यात आलेली कारवाई खालीलप्रमाणे. 1. NH 53 हायवेवरील हॉटेल लक्ष येथे मिळालेल्या माहितीवरून आरोपी नामे नरेंद्र जनार्दन धुरंदर, वय 31 वर्ष, राहणार दहिवडी, तालुका नांदुरा याच्याविरुद्ध दारूबंदी कायद्यांतर्गत कारवाई करून त्याच्या ताब्यातून देशी दारू टँगो पंच 90 mlच्या 40 नग शिशा किमती 1450 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात. तसेच 2. ग्राम तिकोडी, तालुका नांदुरा येथे मिळालेल्या माहितीवरून आरोपी नामे राजपती उर्फ राजू तुकाराम बढे, वय 40 वर्ष, राहणार तिकोडी, तालुका नांदुरा याच्याविरुद्ध दारूबंदी कायद्यांतर्गत कारवाई करून त्याच्या ताब्यातून 01 कॅनन 10,000 बिअर कंपनीच्या 650 mlच्या 14 नग कंपनी सीलबंद काचेच्या बियर असलेले bottle 2, royal challenge premium beer कंपनीचे 500 mlचे 24 बियर असलेले ॲल्युमिनियम टीन असा एकूण 4880 रुपयाचा प्रोवी मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच 3. नांदुरा शहरातील राज अंडा स्टॉल या ठिकाणी आरोपी गजानन बळीराम लताड, वय 55 वर्ष, दुर्गानगर, नांदुरा याचे कब्जामध्ये देशी दारू टँगो पंच 90 ml मापाच्या 52 नग शिश्या थैलीसह किंमती 1840 रु. चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. 4. त्याचप्रमाणे आरोपी नामे लहाणू जगदेव तेलंग, वय 26 वर्ष, राहणार वार्ड क्र. 14, नांदुरा हिच्या कब्जातून देशी दारू टँगो पंच 90 ml मापाच्या 26 नग शिशा थैलीसह किमती 920 रुपयाच्या जप्त करण्यात आले आहेत. 5. त्याचप्रमाणे आरोपी नामे सौ मनीषा प्रेमकुमार काळे, वय 35 वर्ष, रामनगर, नांदुरा हिचे कब्जातून देशी दारू टँगो पंच 90 ml मापाच्या 27 नग शिशा किमती थैलीसह किंमती 955 रुपयाच्या जप्त करण्यात आले आहेत. अशा प्रकारे वरील सर्व आरोपितांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 ई प्रमाणे कार्यवाही करून एकूण 10,045 रु. चा मुद्देमाल आरोपीकडून जप्त करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस निरीक्षक विलास पाटील, ठाणेदार पोलीस स्टेशन नांदुरा, पोहेका मिलिंद जवंजाळ, प्रमोद चिखलकर, शेख नवाज शेख करीम, मपोहेका कल्पना गिरी, पोका श्रीकृष्ण सदुके, योगेश निंबाळकर, विनोद भोजने, पंकज दाबेराव यांनी केली आहे. तरी पोलीस स्टेशन नांदुरातर्फे करण्यात आलेल्या दारूबंदी कायद्यांतर्गत कार्यवाहीची माहिती.